ठाण्यातील आर्यन देवळेकर भारतात 54व्या स्थानावर सीडीएस परीक्षेत उत्तीर्ण. ठाण्याच्या शिरपेचात रोवला मानाचा तुरा. ठाण्यातील आर्यन देवळेकर संपूर्ण भारतात 54व्या स्थानावर सीडीएस परीक्षेत उत्तीर्ण झाला असून तो पुढील प्रशिक्षणासाठी चेन्नई येथे जाणार असून प्रभाव डिफेन्स मोटिवेशन सेंटरच्या वतीने त्याचा सन्मान करीत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. शालेय विद्यार्थ्यांना सैन्य दलाची शिस्त आणि परिश्रम यांची आवड निर्माण व्हावी याकरिता प्रभाव डिफेन्स मोटिवेशन सेंटर सुरू करण्यात आलाय. लेफ्टनंट आर्यन देवळेकर हा प्रभाव संस्थेचा माजी कॅडेट आहे. आर्यन देवळेकर संपूर्ण भारतात 54व्या स्थानावर सीडीएस परीक्षेत नुकताच उत्तीर्ण झाला असून ओटीए चेन्नई येथे पुढील प्रशिक्षण घेण्याकरता जाणार आहे. पण त्याच्या या यशस्वी प्रवासातील सुरुवात पीडीएमसीमध्ये 2012 सालीच झाली होती. 2012 ते 2015 3 वर्षाचं प्रशिक्षण पूर्ण केलं आणि त्याच्या सैन्यदलात सामील होण्याचा आणि आपल्या स्वप्नांना खरं करण्याचा प्रयत्न सुरू केला आणि आपल्या अथक परिश्रमाने तो यशस्वी झालाय. या यशानंतर प्रभाव डिफेन्स मोटिवेशन सेंटरच्या वतीने त्याचा कौतुक सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी त्याच्या पालकांचाही सन्मान करण्यात आला. प्रभाव defence motivation centre major Subhash Gawan आणि कमांडंट संदीप शिरगावकर यांचीही उपस्थिती लाभली. यावेळी पालकांनी मुलांची आवड लक्षात घेऊन त्यांच्या पाठीशी उभे राहा, त्यांना सहकार्य करा, असे यावेळी मत आर्यनच्या पालकांनी व्यक्त केलंय. तसेच कमांडंट संदीप शिरगावकर यांचं कौतुक केलंय. तर आपण ज्या देशात राहतो त्याच्या सुरक्षेसाठी काम करणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. कॉर्पोरेट क्षेत्रात सहज काम मिळू शकतं, मात्र आर्मीमध्ये काम करण्याचं समाधान फार वेगळं असतं. तरुणांनी कठोर परिश्रम आणि मेहनत करून पेशन्स ठेवल्यास नक्की त्यांची स्वप्न पूर्ण होतील, असा संदेश यावेळी आर्यन देवळेकर यांनी दिलाय.
मला खूप चांगलं वाटतं पहिली गोष्ट. आणि जसं आपण सगळ्यांनी व्हिडिओ पण सुद्धा बघितली, सो मला आता या सगळ्या गोष्टी केल्यानंतर कोणत्या मुलाला, कोणत्या लहान मुलाला असं वाटणार नाही की आपल्याला हीच लाईफ जगावीशी वाटेल किंवा, because हे सगळं नॉर्मल मुलांचं किंवा ह्यांचं काम नाही आहे. एक डिसिप्लिन असतं, डिसिप्लिन, शिस्त असते. ती शिस्त फॉलो करणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि जेव्हा मुलांना लहानपणीपासून ही शिस्त लागते तेव्हा ते त्यांच्या रक्तात जातं आणि मग कुठे ना कुठे जेव्हा ते मोठे होतात तेव्हा त्यांना असं वाटतं की आपण डिफेन्समध्येच जावं. आणि तीच भावना माझ्यामध्ये पण राहिली आणि त्याच गोष्टी मी एवढं सांगेन की आता एवढ्या सगळ्या मुलांना बघून I am really obliged, I say I am very much thankful की या ऑर्गनायझेशननी मला लक्षात ठेवलं. आणि दुसरी गोष्ट की कुठे ना कुठे स्टुडंट्सचा पण रोल असतो की तुम्ही जिथे शिकला तिकडे जर परत गेला नाहीत तर मग त्या स्टुडंट्सची कमी असते. सो I feel त्या गोष्टींमध्ये मी कमी राहिलो नाही, सरांशी कॉन्टॅक्ट ठेवला. इव्हन माझ्या आरडीसीच्या नंतर पण मी सरांना भेटायला आलेलो. सो या सगळ्या गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी खूप मॅटर करतात आणि I think this is all it comes to an end चांगल्या ह्याच्यामध्ये. मी एकच गोष्ट सांगेन की माझ्या वडिलांनी, माझ्या मम्मीनी एकच गोष्ट सांगितली मला की कधी कोणाचं वाईट बघायचं नाही. You have to be very much selfless. कोणतीही गोष्ट करता, छोट्यातली छोटी गोष्ट, त्याचा सोसायटीला फायदा झाला पाहिजे आणि तुमच्या बिहेवियरचा, तुमच्या ह्याचा, तुमच्या इगोचा कधी असे मध्ये नाही आले पाहिजे तुमच्या सक्सेस स्टोरीमध्ये. मेन एकच गोष्ट बोलीन, डिसिप्लिन, कन्सिस्टन्सी हीच एक गोष्ट आहे आणि हार्डवर्क. या तीनच गोष्टी ठेवून तुम्ही पुढे जाऊ शकता. आणि बाकी सगळे जे लोक म्हणतात की नाही, आपण स्मार्ट स्टडी केला पाहिजे, हे ते केलं पाहिजे, but keeping that aside, I think consistency and hard work आणि मॅनिफेस्टिंग समथिंग गुड. एक मॅनिफेस्टेशन म्हणजे आपण त्याच्याबद्दल सतत विचार करणं की मी त्या पदावर पोहोचलेलो आहे. सो कुठे ना कुठे मला हेच वाटतं की याच गोष्टी माझ्यासाठी काम केलं आणि मला मेंटर्स, गुरु, टीचर्स आणि माझे मित्र खूप चांगले मिळाले, ज्यामुळे मी इथपर्यंत पोहोचू शकलो.
तरुणांना एकंदरीत काय आव्हान कराल? कारण डिफेन्स म्हटलं किंवा मिलिटरी म्हटलं की तरुण घाबरतात. तर अशा वेळी तरुणांना एकंदरीत काय आव्हान असेल?
मी एकच म्हणेन की आज जर आपण डिफेन्समध्ये नाही गेलं तर मग उद्या आपण इथे शांतपणे झोपू कसे शकणार? Because डिफेन्सशिवाय काहीच नाही आहे. अँड बी it anything, तुम्ही डिफेन्सला जॉब म्हणून कधीच बघू नका, because वर्दी जी आवड आहे ती फक्त स्वतःहून फील केली जाऊ शकते किंवा जेव्हा तुमचे आई वडील खुश होतात, ती त्यांची स्माईल बघून ते तुम्हाला सॅटिस्फॅक्शन मिळणं ही वेगळी गोष्ट आहे. कॉर्पोरेटमध्ये कुठेही जॉब मिळेल, बट आर्मी अँड आर्म फोर्सेसमध्ये जाणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि ते सगळ्यांना लाभत नाही. सो मी एवढंच बोलेन की be confident, be hard working and be consistent.
आजचा माझा दिवस म्हणजे सुवर्ण अक्षराने लिहिलेला दिवस आहे, कारण हे आमचं अल्टिमेट प्रॉडक्ट आहे. आम्ही 15, 20, किती 30 30 वर्ष मुलांमध्ये होतो. प्रत्येक वेळेला वाटायचं का आपला तरी कोणतरी लेफ्टनंट व्हावा, आर्मी, नेव्ही, एअरफोर्समध्ये जावं, पण ते घडत नव्हतं, कारण ते इतकं इझी नाही आहे. कारण ह्याच्यानंतर आमच्या ट्रेनिंगनंतर किंवा मोटिवेशननंतर त्या मुलाला स्वतःला खूप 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 काही करायचं असतं, त्यांच्या पेरेंट्सना खूप काय करायचं असतं आणि अशा याच्यात निवडीतना चाळणीतना आज आर्यन लेफ्टनंट होतोय, याचा आम्हाला खूप खूप गौरव. आणि त्याच्याकडे बघून बाकीच्या मुलांनी सुद्धा ठरवायचं की एक दिवस आपला पण नंबर येईल, आपण पण आर्मीमध्ये जावं.
आर्यनबद्दल आता जेवढं बोलू तेवढं कमी आहे. मी आणि मेजर गावंड सर, प्रभाव डिफेन्स मोटिवेशन सुरू झालेलं 2008 साली. फुल फ्लेज ॲक्टिव्हिटीज आमच्या सुरू झाल्या 2010 नंतर, 10-12 नंतर. त्याच्यानंतर आमच्या बॅचेस बाहेर पडायला लागल्या दहावीनंतर.
तर त्याच्यानंतर पहिला कॅडेट आमचा जो आहे, बाकी सरांच्या आणि आमच्या गायडन्सने बरीच मुलं सैन्यामध्ये ॲज अ शिपाई, as a soldier, as a guard म्हणून लागलेली आहेत. पण ऑफिसर म्हणून जी पोस्ट आम्ही वाट बघत होतो एवढ्या वर्षभरात, ती आर्यनने पहिल्यांदा आमचा एक कॅडेट, पीडीएमसीचा एक कॅडेट जो लेफ्टनंट पदावरती गेला, याचा आनंद खूप आहे आणि तो आता अविस्मरणीय आहे तो आणि कधी न विसरण्याचा आनंद आहे. म्हणजे म्हणतात ना, पहिला छाप जी पडते ती फार महत्वाची आहे आणि त्यासाठी आर्यनचे एफर्ट्स प्रचंड आहेत, त्यात काहीच वाद नाही आहे. PDMC is the motivator, not the teacher. Prabhav defence motivation centre हे नाव आहे, कारण ह्या मुलांना मी डिफेन्समध्ये ऍडमिशन किंवा यांना मी आज सीडीएसच्या एक्झामला नाही बसवू शकत. These are all are school students. पण यांना मोटिवेट करण्याचं काम जे मी करतोय, त्यांना डिफेन्स काय आहे हे दाखवून, त्यांना परेड काय असते हे दाखवून, आज जसं आर्यन मगाशी बोलला की एनसीसी कॅडेट्सपेक्षाही मुलं चांगली परेड करतात, तर हेच आहे. आणि आज मुद्दामून जे इथे मी कार्यक्रम ठेवला तर त्याच मुलांमध्ये, आणि these all are CBSE cadets, हे सगळ्यात महत्वाचं आहे, कारण सीडीएस एनडीए एक्झामसाठी सीबीएसईचा अभ्यास असणं तेवढंच महत्वाचं आहे. तर त्याच्यामुळे मॅक्झिमम पॅरेंट्स आणि मुलांना मी या इव्हेंटला बोलवलं, ते सगळे सीबीएसई बोर्डाचे आहे की ज्यांनी सुरुवात करावी. आणि मग आता ह्याच्यानंतर जे आता आपण इंटरव्ह्यू घेतला आहे, आर्यन पुन्हा एकदा येईल, तो आमच्या संपूर्ण पीडीएमसीला गाईड करेल. जेव्हा तो त्यावेळेला तो कम्प्लीट पुढच्या मार्चमध्ये तो पासआउट होतोय, त्याच्यानंतर जो येईल तेव्हा आमच्या जवळ 1000 विद्यार्थ्यांना तो मार्गदर्शन करेल की what is defence exactly आणि तुम्हाला काय करायचं. तर तो आनंद अतिशय मोठा आहे आणि गगनात न मावणार आहे. मी बेसिकली सांगतो की जसं आर्यन बोलला की ज्याला शिस्त आहे, ज्याच्याकडे स्टॅमिना आहे, फिजिकल फिटनेस आहे, ज्याच्याकडे काहीतरी करण्याची आवड आहे या क्षेत्रामध्ये, त्या सगळ्या मुलांना कधीही welcome आहे, त्या सगळ्या मुलींना कधीही welcome आहे की त्यांचं ट्रेनिंग पण आम्ही घेतो. एनसीसी सर्टिफाईड हा आमचा पहिला क्रायटेरिया आहे. पण एनसीसी सर्टिफाईड नसेल पण फिजिकल ट्रेनर असेल किंवा त्याला या क्षेत्रामध्ये पुढे जायचं असेल तरी अशाही विद्यार्थ्यांना आम्ही welcome करतोय, कॉलेज स्टुडंट्सना. आता बरेचसे माझे इन्स्ट्रक्टर आहेत ज्यांना मुलं झाली आहेत, तरी सुद्धा ते अजून सुद्धा ॲज अ इन्स्ट्रक्टर म्हणून काम करतात, सिनियर पोस्टवरती आहेत. तर डेफिनेटली ज्याला आवड आहे तो माझ्यावर टिकून आहे आणि मी सगळ्यांना welcome करतो की त्यांनी PDMC Prabhav defence motivation centre as a instructor म्हणून पण जॉईन करा. त्यांना मुलांना शिकवायची आवड असेल त्यांनी जॉईन करा ॲज अ लेक्चरर म्हणून. ज्यांना सेल्फ डिफेन्स किंवा रायफल शूटिंग, आर्चरी अशा काही गोष्टी शिकवायला आवडतात तर त्यांनी ॲज अ ॲक्टिव्हिटी ट्रेनर म्हणून जॉईन करा. Welcome to all.